नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला उन्हाळी वाळवणातल्या वर्षभर टिकणाऱ्या सांडगी मिरच्या तयार करायच्या आहेत. तर घरातल्या साहित्यातून ह्या मिरच्या आपल्याला तयार करायच्या आहेत. मिरच्या चांगल्या वाळवून ठेवल्या की वर्षभर छान टिकतात. कधी तुम्हाला तोंडी लावण्याकरता ह्या मिरच्या तळून खायच्या असतील तर तुम्ही खाऊ शकता. तर सांडगी मिरची तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि त्या कशा तयार करायच्या हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाव्यात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. आपल्याला उन्हाळी वाळवणातल्या वर्षभर टिकणाऱ्या सांडगी मिरच्या तयार करायच्या. तर साहित्य बघूया काय काय घेतलंय ते आधी. इथे मी पाव किलो सांडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, भाजी मार्केटला अशा सांडगी मिरच्या करण्यासाठी मिरच्या मिळतात. थोड्याशा फुगीर अशा जाडसर असतात आणि बुटक्या असतात. जर ह्या मिरच्या तुम्हाला नाही मिळाल्या तर अशा आपल्या नेहमीच्या मिरच्या असतात त्या जरी वापरल्या ना तरी सुद्धा चालतात. थोड्याशा अशा ह्या मिरच्या जाडसर असतात, ह्याच्यामध्ये मसाला भरता येतो. तर इथे मी दोन्ही पण मिरच्या पाव पाव किलो घेतलेल्या आहेत आणि अर्धा किलोच्या मिरची करता हे सारं मी साहित्य इथे घेतलेलं आहे. तर ते बघूया. इथे दहा चमचे धने घेतलेत, पाच चमचे मोहरी. मोहरी जर तुम्हाला नसेल घालायची तर ह्या जागी तुम्ही मोहरीची डाळ सुद्धा वापरू शकता. चार चमचे जिरे, दीड चमचा मीठ, दीड लिंबू, एक चमचा हिंग, अर्धा चमचा मेथीदाणे, एक चमचा हळद. आता सगळ्यात आधी आपण मिरच्या कापून घ्यायच्यात. आपल्याला आपल्याला मिरच्या कापून घ्यायच्यात. ह्या दोन्ही पण मिरच्या मी स्वच्छ धुवून सुती कापडाने पुसून पंख्याच्या हवेखाली चांगल्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या अजिबात ओलसर वगैरे ठेवायच्या नाहीत, कारण ओलसर जर मिरच्या राहिल्या तर ह्या मिरच्या लवकर खराब होतात. त्याच्यासाठी धुतल्यानंतर सुती कापडाने स्वच्छ पुसून पंख्याच्या हवेखाली पसरवून चांगल्या कोरड्या करून घ्यायच्या. आता हे आपण कापूया. हे बघा, थोडे थोडे देठ मोठे होते ते मी थोडे थोडे कापून घेतलेले, असे मध्ये चीर देऊन घ्यायचे. हे बघा, ह्या पद्धतीने ह्याच्यामध्ये बिया असतात. जर तुम्हाला काढायचे असतील तर काढू शकता किंवा अशाच ठेवल्या तरी सुद्धा चालतात. मी काय काढणार नाही, अशाच ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या कापून घ्यायच्या. हे बघा, ह्या पद्धतीने अशा. आणि ह्या मोठ्या मिरच्या सुद्धा अशाच पद्धतीने कापून घ्यायच्यात. हे बघा, हे बघा, ह्याही मिरच्याला अशी एकच चीर पाडून घ्यायची या पद्धतीने. आता ह्या आपण दोन्ही पण मिरच्यांना असं कापून घेऊया सगळ्या. हे बघा, दोन्ही पण मिरच्यांना मी अशा चिरा पाडून मिरच्या कापून घेतलेले आणि ह्या मोठ्या लांबड्या मिरच्या आहेत त्याच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. ह्या मिरचीमध्ये अगदी मिरची गच्च भरून इतक्या बिया असतात, तर त्याच्यामुळे मसाला जास्त बसत नाही, त्याच्यासाठी मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण सगळे एक एक करून मसाले भाजून घेऊया. मसाले भाजण्यासाठी पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे. धने घालूया. छान सुगंध सुटेपर्यंत मध्यम गॅसवरती आपल्याला चांगले धने भाजून घ्यायचे. हे बघा, धने छान गवळे गवळे भाजून झालेले आहेत, सुगंध सुटायला लागलेला आहे. आता काढून घेऊया. आता जिरे घालूया. जिरे सुद्धा सुगंध सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचे. हे बघा, जिरे सुद्धा चांगले भाजलेले आहेत, छान सुगंध सुटलेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण मोहरी घालूया. मोहरी पण चांगली भाजून घ्यायची. हे बघा, मोहरी सुद्धा छान तडतडायला लागलेली आहे, चांगली भाजलेली आहे, तर काढून घेऊया. आता गॅस बंद करूया आणि ह्या गरम पॅनमध्ये मेथीदाणे घालूया आणि हलकेसे भाजून घेऊया. हे बघा, हे मेथीदाणे फार नाही भाजायचे, नाहीतर जास्त मेथीदाणे भाजले तर थोडेसे असे चिकट होतात आणि मसाला पण थोडा चिकट चिकट असा होतो. त्याच्याकरता गॅस बंद करून हलकेसे फक्त भाजून घ्यायचे. मेथीदाणे भाजलेले आहेत, आता काढून घेऊया. आता आपल्याला हे सगळे मसाले ओबडधोबड असे वाटून घ्यायचे. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय. आधी आपण मोहरी वाटून घेऊया. हे बघा, जाडसर अशी मी मोहरी वाटून घेतली. आता ही आपण काढून घेऊया. त्याच भांड्यामध्ये धने आणि जिरे हे पण आता आपण घेऊन वाटून घेऊया. हे बघा, मी एक दोन वेळा फक्त धने आणि जिरे असे फिरवून घेतलेले. त्याच्यातच मेथीदाणे पण घालूया, हळद, हिंग आणि मीठ, आणि सगळं आपण रवाळ असं वाटून घेऊया. हे बघा, सगळा मसाला मी मिक्सर चालू बंद चालू बंद करत असा रवाळ वाटून घेतलेला आहे. आता आपण हा एका ताटामध्ये काढून घेऊया. सगळा मसाला आपण ताटामध्ये काढून घेऊया. त्याच्यातच ही मोहरी वाटून घेतली ती पण घालूया.
आणि चांगला हाताने मिसळून घेऊया. बघा, सगळा मसाला हाताने एकजीव करून घेतलेला आहे आणि दीड लिंबाचा इथे मी रस काढलेला आहे. तर हा सांडगी मिरचीचा मसाला तयार करताना दह्याचा किंवा ताकाचा सुद्धा वापर केला जातो, पण आज आपण इथे लिंबाचा रस घालणार आहे. तर लिंबाच्या रसाने सांडगी मिरची वर्षभर चांगली टिकते, त्याच्याकरता मी लिंबाचा रस घेतलेला आहे. आता आपण लिंबाचा रस मसाल्यामध्ये घालूया आणि सगळा मसाला हाताने चांगला एकजीव करून घेऊया. हे बघा, सगळा मसाला लिंबाच्या रसामध्ये एकजीव करून घेतलेला आहे. मसाला हा चांगला ओलसर झालेला नाही म्हणून मी अर्ध लिंबू ठेवलं होतं, त्याचा पण रस काढून घेतलाय. तो रस पण आपण घालूया आणि चांगला मसाला पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. हे बघा, आणखी लिंबाचा रस घातल्यावर सगळा मसाला मी चांगला हाताने एकजीव करून घेतलेला आहे. बघा, असा मसाला मुठीने वळवला तर असा वळला जातोय. असा मसाला व्हायला पाहिजे, म्हणजे मिरचीमध्ये भरला की अगदी वाळल्यानंतर जसाच्या तसा मिरचीमध्ये राहतो, गळून जात नाही. त्याच्याकरता असा हलकासा ओलसर व्हायला पाहिजे मसाला. आता आपण मिरच्यांमध्ये मसाला भरूया. हे बघा, असा मिरचीमध्ये भरायचा. ह्या मिरचीमध्ये बिया अगदी थोड्याशा असतात, अशा देठाच्या बाजूला मिरच्या मिरच्यांमध्ये बिया असतात, त्यामुळे ह्या मिरचीमध्ये भरपूर जागा असते मसाला भरण्यासाठी. हे बघा, अशी मिरची भरून घ्यायची. सगळ्या मिरच्या आपण अशाच भरून घेऊया. हे बघा, मोठ्या मिरचीमध्ये सुद्धा मसाला भरताना असाच भरायचा दाबून. हे बघा, या पद्धतीने असा आपण आता सगळ्या अशाच मिरच्या भरून घेऊया. बघा, दोन्ही सुद्धा मिरच्यांमध्ये सगळा मसाला भरून झालेला आहे. ह्या पद्धतीने असा मसाला भरून घेतलेला आहे. ह्या मिरच्या तीन ते चार दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या वाळवून घ्यायच्या. अशा एका बाजूने एक दिवस वाळल्या की अशा उलटून घालायच्या, म्हणजे दुसऱ्या बाजूने पण चांगल्या वाळल्या जातात. अशा आलटून पलटून ह्या मिरच्या सगळ्या वाळवून घ्यायच्या. हे बघा, ह्या मिरच्या तीन ते चार दिवसांनी चांगल्या वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, उन्हाळी वाळवणातल्या वर्षभर टिकणाऱ्या सांडगी मिरच्या इथे आपल्या वाळवून तयार झालेल्या आहेत. या सांडगी मिरच्या करण्यासाठी दोन प्रकारच्या मिरच्या आपण वापरल्या होत्या, तर दोन्ही सुद्धा अगदी छान वाळलेल्या आहेत. हे बघा, हे बघा, आता ह्यातल्या मी मिरच्या तुम्हाला तळून दाखवते. मिरच्या तळण्यासाठी तेल मी गरम करायला ठेवलंय. आपण मिरच्या घालूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. हे बघा, छान अशा तळून घ्यायच्या मस्त कुरकुरीत. आणखी तळूया. लगेच तळल्या जातात ह्या, फार वेळ लागत नाही आणि मध्यम गॅसवरती तळायच्या म्हणजे करपत नाहीत. हे बघा, काढून घेऊया. आता दुसऱ्या मिरच्या तळूया. हे बघा, सगळ्या बाजूने अशा तळून घ्यायच्या एकसारख्या. बघा, मसाला सुद्धा अजिबात तेलामध्ये सुटलेला नाहीये मिरचीचा. हे बघा, काढून घेऊया. आणखी तळूया. उन्हाळी वाळवणातल्या वर्षभर टिकणाऱ्या सांडगी मिरच्या मी इथे तळलेल्या आहेत. किती छान झाल्यात बघा. तळल्यानंतर मस्त कुरकुरीत झाल्यात आणि चवीला सुद्धा अगदी मस्त झालेले आहेत. ह्या मिरच्या तुम्ही डाळ भाताबरोबर, फोडणीच्या भाताबरोबर किंवा दही भाताबरोबर अशा तळून तोंडी लावण्याकरता घेऊ शकता किंवा रोजच्या जेवणामध्ये सुद्धा ह्या मिरच्या तुम्ही तळून घेऊ शकता. ह्या मिरच्या चांगल्या तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवायच्या, म्हणजे आतपर्यंत चांगल्या वाळल्या जातात. मसालाही छान वाळतो आणि तळताना तेलामध्ये सुटतही नाही. ह्या मिरच्या स्टोअर करून ठेवताना काचेची किंवा प्लास्टिकची बरणी वापरायची. स्वच्छ धुवून कडकडीत उन्हामध्ये वाळवायची आणि बरणीमध्ये ह्या मिरच्या भरून ठेवायच्या, म्हणजे वर्षभर चांगल्या टिकतात. स्टीलच्या किंवा अल्युमिनियमच्या डब्यामध्ये ह्या मिरच्या भरून ठेवायच्या नाहीत, कारण आपण ह्या मिरच्या करताना लिंबाचा आणि मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे डबे खराब होतात. तर ह्या अशा उन्हाळी वाळवणातल्या वर्षभर टिकणाऱ्या सांडगी मिरच्या तुम्ही सुद्धा करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. बघा, सांडगी मिरच्या तळल्यानंतर मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक मिरची तोडून दाखवते. हे बघा, अगदी मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत.